अतिथींचं आणि मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या रसिकांचं सहर्ष स्वागत करते. सर्व मान्यवरांचं आगमन झालेलं आहे आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. गाण्यांचा जो ऑडिओ आहे त्याचा आवाज कृपया कमी करावा. धन्यवाद. सर्वांना स्थानापन्न होण्याची विनंती करते. कृपया सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे सर्व अतिथी व्यासपीठावर आलेले आहेत आणि आपण कार्यक्रमाला उद्घाटन सत्राला सुरुवात करतोय. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, परमपूज्य संत सखाराम महाराजांची पावनभूमी अमळनेर, जगाला प्रेमाचा धर्म शिकवणाऱ्या पूज्य साने गुरुजींची कर्मभूमी अमळनेर आणि देणाऱ्याने देत जावे हा मंत्र जगणारे उद्योगपती दानशूर प्रताप शेटजी यांची तत्वस्नेही भूमी अमळनेर. संत सखाराम महाराज, पूज्य साने गुरुजी आणि दानशूर प्रताप शेटजी यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात करते. मी सूत्रसंचालित. मागील वर्षात साहित्य, कला, सांस्कृतिक आणि इतर क्षेत्रातील काही मान्यवरांना आपण गमावलेलं आहे, ते दिवंगत झालेले आहेत. लौकिक अर्थाने जरी ते आज आपल्यामध्ये नसले तरी त्यांचं कार्य हे आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील. त्या सर्वांना शब्दसुमनांजली वाहून श्रद्धांजली अर्पित करूया. लेखक, कवी, समीक्षक नागनाथ कोतापल्ले, 86व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. डॉक्टर रामचंद्र देखणे, संत साहित्याचे अभ्यासक, निसर्ग कवी ना धो महानोर, लेखक, विचारवंत, अभिजात मराठीसाठी कार्य करणारे हरी नरके, महामंडळ सदस्य प्रकाश पायगुडे, प्रकाश गरके, भालचंद्र शिंदे, स्वरांनी मंत्रमुग्ध करणारे उस्ताद राशीद खान, पद्मविभूषण प्रभाताई अत्रे, मालिनी राजूरकर, चित्रकार इमरोज, सायरस मिस्त्री, शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद, आचार्य धर्मेंद्र, राजू श्रीवास्तव, मनोहर म्हैसाळकर, डॉक्टर विलास खोले, इला भट, दीपा गोवारीकर, सुनील शेंडे, तबस्सुम, विक्रम गोखले, विक्रम किर्लोस्कर, मोहनदास सुखटणकर, सुलोचना चव्हाण, राजा बापट, सुधीर नांदगावकर, डॉक्टर विश्वास मेहेंदळे, वाणी जयराम, कनक रेळे, V. V. Karmarkar, Satish Kaushik, Kamalakar Nadkarni, Girish Bapat, Sharad Kale, Sudhir Naik, Uttara Bavkar, Prakash Singh Badal, कुलगुरू राम ताकवले, लेखक किशोर सानप, अभिनेत्री सुलोचना, अभिनेते गुफी पेंटल, गीतांजली अय्यर, रवींद्र महाजनी, शिरीष कणेकर, नितीन देसाई, सीमा देव, बिशन सिंग बेदी, बाबा महाराज सातारकर, शोभा भागवत, रवींद्र बेर्डे, डॉक्टर प्रभाकर मांडे, उद्धव कानडे. त्याचप्रमाणे ओडिसा रेल्वे अपघातातील मृत झालेल्या व्यक्ती, इर्शालवाडीतील मृत व्यक्ती आणि देवाज्ञा झालेल्या ज्ञात अज्ञात व्यक्ती. त्याचप्रमाणे प्राध्यापक व्यंकटेश वाळुंकर, कर्नाटक, कलबुर्गी, या सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र श्रद्धांजली आपण अर्पण करूया आणि कार्यक्रमात पुढे जाऊया. 1951 साली मराठी वाङ्मय मंडळाची स्थापना झाली आणि 1952 मध्ये याच अमळनेर नगरीमध्ये मराठी साहित्य संमेलन संपन्न झालं होतं. साहित्य, संस्कृती, कला क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या मराठी वाङ्मय मंडळ अमळनेरच्या अमृत महोत्सवी वर्षाची सुरुवात होत असताना अमळनेर नगरीत 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केलंय. हा एक अमृत योगच म्हणावा लागेल. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर वासियांसाठी आज खरोखरच सोनियाचा दिनू आहे आणि याच मातीतील कलाकारांनी संमेलनासाठी अमळनेर संमेलन गीत रचलंय, त्याचा आपण आस्वाद घेणार आहोत. गीतकार आहेत प्राध्यापक डॉक्टर रमेश माने, प्रताप महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख. आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. संगीत आहे मनोहर गोलांबरे यांचं आणि शास्त्रीय संगीतातले जाणकार डॉक्टर अमोघ जोशी, जे ख्यातनाम